मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसीसाठी घेतलेल्या भूमिकेवर शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट आणि शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी निशाणा साधला आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा, अशी मागणी आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. तर आरक्षणावर राजकारण करणाऱ्यांनी सरकारमधून बाहेर पडावे, असा टोला आमदार संजय शिरसाट यांनी मंत्री भुजबळांना लगावला आहे. आमदार संजय गायकवाड म्हणाले की, मंत्रिमंडळातील सदस्य असणारे छगन भुजबळ हे तिरस्काराची भूमिका घेत आहे. हा तिरस्कार बरा नाही. अशा मंत्र्यांस मंत्रिमंडळात ठेवायला नको, त्यांना बाहेर काढायला हवे. मंत्रिपदाची शपथ घेताना राज्यातील सर्व जनतेच्या हिताच्या गोष्टी करतात आणि आता एका समाजाचा तिरस्कार करतात, हे अतिशय चुकीचे आहे. उलट गेली 70 वर्षे तुम्ही या समाजाच्या नोंदी काढल्या नाही, तो समाज म्हणून सोयीपासून वंचित राहिला. आता त्यांचे प्रमाणपत्र सापडले तर कुणाचा बाप त्यांना प्रमाणपत्र देण्यापासून रोखू शकत नाही, असा टोला त्यांनी भुजबळांना लगावला आहे.